बदलापूर मुरबाड रस्त्यावरील मोऱ्याचा पाडा गावातील बारवी नदीवरील पुलाखाली 1 मार्च रोजी दगडावर एक व्यक्ती बेशुद्ध जखमी अवस्थेत आढळला होता. त्यानंतर रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कुळगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली होती. दरम्यान 18 दिवसानंतर कुळगाव ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणात तपास करून सदर व्यक्तीच्या सासऱ्याला या हत्येप्रकरणी अटक केली आहे. बदलापूर मुरबाड रस्त्यावरील मोऱ्याचा पाडा गावातील बारवी नदीवरील पुलाखाली 1 मार्च रोजी दगडावर एक व्यक्ती जखमी अवस्थेत आढळली होती. त्यानंतर त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी कुळगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. मृत व्यक्ती योगेश केने हा असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी सदर व्यक्तीस मारहाण केली, याचा तपास सुरू केला. या तपासात धक्कादायक बाबीचा उलगडा झालाय. 29 फेब्रुवारी रोजी दारूच्या नशेत योगेश याने सासरा संतोष नाईक याला शिवीगाळ केली. या वादातून संतोष याने त्याला पकडून ठोशा बुक्क्याने मारहाण केली. योगेश बेशुद्ध होऊन खाली पडताच त्याला प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरले. यानंतर ही पिशवी दुचाकीवरून घरापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर मोऱ्याचा पाडा गावच्या हद्दीत असलेल्या पुलावरून बारवी नदीच्या पात्रात दगडावर फेकली. त्यामुळे गंभीर जखमी होऊन योगेशचा मृत्यू झाला. या प्रकरणात जावयाची हत्या केल्याप्रकरणी ठाणे ग्रामीण पोलिसांच्या कुळगाव पोलिसांनी सासरा संतोष नाईक याला अटक केली आहे, अशी माहिती कोळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद पाटील यांनी दिली.